कुटुंबातील कोणी जर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील किंवा श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असेल किंवा दिव्यांग योजनेचे लाभार्थी असेल, कोणत्याही शासकीय योजनेचे जर लाभार्थी असेल आणि त्यांना दरमहा 1,500 रुपये महिना दिला जात असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. गेल्या 3 महिन्यापासून जर तुमच्या कुटुंबातील किंवा तुमचा जर पगार झाला नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. आता या अगोदरच मी व्हिडिओ बनवला होता की 15 एप्रिलपासून तुमच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात होईल, 2 महिन्याचा पगार हा जमा होईल. पण अजूनही पैसे टाकायला सुरुवात झाली नाही, त्याला काही टेक्निकल इश्यू आहेत, काही कारणं आहेत. पगार तर तुमचे येणारच, पण त्या अगोदर काही लोकांच्या त्या व्हिडिओला comment आले की गेल्या 3 महिन्यापासून आमचा पगार झाला नाही, आता त्यांनी करायचे काय? तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, डिसेंबर 2024 पासून या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने तुमचा जो पगार आहे किंवा तुम्ही जे अनुदान दिलं जातं या योजनांद्वारे ते अनुदान तुमचं दिलं जातं DBTवर. DBT म्हणजेच काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच तुमच्या आधार खात्याशी हे जे खातं लिंक असेल आधारशी त्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे दिले जातात. हे दिले जातात केव्हापासून, डिसेंबर 2024 पासून. मित्रांनो झालं असे की जवळपास महाराष्ट्रातील 30 ते 40 जे पेन्शनधारक आहे किंवा ज्यांना या योजनेचं अनुदान भेटतं आहे त्यांचं या ठिकाणी आधार प्रमाणीकरण राहिलेलं आहे किंवा त्यांची नोंदणी राहिलेली आहे. मग त्यांनी काय करायचं, गेल्या 3 महिन्यापासून तुमचा पगार झाला नसेल, तुमच्या तहसील कार्यालयाशी तुम्ही संपर्क करायचा आहे. त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल, काय तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते नेऊन द्यायचे, तेथे तुमची नोंदणी करून घ्यायची ऑनलाईन पद्धतीने. नोंदणी केल्यानंतर हे झालं तुमचं पहिलं काम. आणि दुसरं काम म्हणजे तुमचं खातं हे आधार संलग्न करून घ्यायचं. तुमचं ज्या बँकेमध्ये खातं असेल, मग स्टेट बँक असेल किंवा बँक ऑफ महाराष्ट्र किंवा कोणतीही RRB असेल, म्हणजे प्रादेशिक बँक असेल, ग्रामीण बँक म्हणतो आपण त्याला, त्यापैकी ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड नेऊन द्यायचं आहे. त्या बँकेशी तुमचं आधार कार्ड हे संलग्न करून घ्यायचं आहे बँक खात्याशी, तरच तुम्हाला येणारा जो मार्च असेल किंवा एप्रिलमध्ये जो पगार येईल तो पगार क्लिअर येईल, अन्यथा तुम्हाला हा पगार येणार नाही. त्या संदर्भात लोकमतने सुद्धा या ठिकाणी एक न्यूज दिली होती. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं खाते आधार संलग्न करा, त्यानंतरच तुमच्या खात्यावरती राहिलेल्या 3 महिन्यांचा पगारसुद्धा या ठिकाणी जमा होईल, अशा प्रकारे महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येते. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.